मुंबई जालना जनशताब्दी एक्सप्रेस हिंगोली मार्गे सुरू करण्याची मागणी आमदार तानाजी मुटकुळे व व्यापारी महासंघाने केली आहे. गाडी संख्या बारा झिरो एकाहत्तर बहात्तर मुंबई जालना जनशताब्दी एक्सप्रेस हिंगोली मार्गे सुरू करण्याची मागणी आमदार तानाजी मुटकुळे व व्यापारी महासंघाने केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. गाडी संख्या बारा झिरो एकाहत्तर बहात्तर मुंबई जालना जनशताब्दी एक्सप्रेसला परभणी पूर्णा वसमतवरून हिंगोलीपर्यंत चालवण्यासाठी रेल्वे मंत्रालय आणि मध्य रेल्वे यांनी अनुकूलता दाखवली आहे. या संदर्भात दक्षिण मध्य रेल्वेला दिनांक दहा सहा दोन हजार बावीस रोजी बँगलोरच्या खडतमध्ये झालेल्या मीटिंगमध्ये मुंबई जालना जनशताब्दी एक्सप्रेसला हिंगोलीपर्यंत विस्तारित करण्याची शिफारस करण्यात आली आहे. त्यासोबतच प्रस्तावाची परतसुद्धा देण्यात आली आहे. असे असूनसुद्धा जालन्यावरच या एक्सप्रेसला थांबा देण्यात येत आहे व हिंगोलीपर्यंत जाण्यासाठी रेल्वे रोखली जात आहे. सध्या सी एस टी एम मुंबईवरून जालन्यापर्यंत वंदे भारत रेल्वे सेवा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे जालना येथील व्यापारी व प्रवाशांना स्पेशल जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे व जनशताब्दी एक्सप्रेसला हिंगोलीपर्यंत चालवण्याची मंजुरी देऊनसुद्धा हिंगोलीकर या रेल्वे सेवापासून वंचित राहत आहेत. हा मोठा हिंगोलीच्या व्यापारी व प्रवाशावर अन्याय होत आहे. त्यामुळे तात्काळ हिंगोलीपर्यंत रेल्वे सेवा ही पूर्णा अकोला रेल्वे मार्गावर मुंबई जालना परभणी पूर्णा वसमत हिंगोली व्यापारी प्रवाशांना उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर आमदार तानाजी मुटकुळे, रामराव वडकुते, शिवाजी माने, दिलीप चव्हाण, नंदकिशोर तोष्णीवाल, शेख नईम व इतरही व्यापारी व प्रवाशांच्या सह्या आहेत. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.